चिंचणी गावामध्ये देवीचं ठाण आहे मायबाईचं. तिथं ना तिला निवद भरपूर आहेत. नुसतं ढोलकीचा आणि ह्याचा मान आहे तिचा आईचा, 21 निवदाचा मायबाईचा. ते सांगितलं तुम्ही. होळोबाईची नदी आहे होळची, आणि त्या वाटेनं रेणुका जाते. दोघी बहिणी बहिणीची भांडणं झाल्यात, त्या काही एकीमेकीच्या लग्नाला येत नाहीत. रेणुका माकूबाई, रेणुका लग्नाला येत नाही माकूबाईची, आणि माकूबाई रेणुकाच्या लग्नाला जात नाही. अशी विरोध आहे. माई बाईला जायला ग माई बाईला जायला, खर्ची झाली आजाराची, खर्ची झाली आजाराची. अगी मायवा माझी लाडी, तिका मायवा माझी लाडी, पिटी उघड भंडाराची, पिटी उघड भंडाराची. माई बाईला जायला, माई बाईला जायला, माझं नवत की ग मन त्या ग मायवा लाडीन. चिट्ट्या पाट गविल्या दोन, चिट्ट्या पाट गविल्या दोन, चिट्ट्या पाट गविल्या दोन. त्या का चिचणी गावामंदी, त्या का चिचणी गावामंदी, तिका लिंबाची केली भाजी, अगं लिंबाची केली भाजी. ती ग मायवा माझी लाडी, तिका मायवा माझी लाडी, ती ग जेवाया झाली राजी, तिका जेवाया झाली राजी.